श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये काल जे आपण ब्लाऊज कट केलेलं होतं त्याच मापाचं ब्लाऊज आज देखील कट करणार आहोत. फोर टक्स ब्लाऊज, साधा ब्लाऊज, पण अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहोत. तर अस्तरचा ब्लाऊज कसा कट करायचा हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर सेम मापाचा आपण विदाऊट अस्तरचा ब्लाऊज कट केला होता, तोच आता आपण अस्तरचा देखील करून पाहणार आहोत. तर त्यासाठी मी हे असं अस्तर घेतलेलं आहे. अस्तरचं ब्लाऊज कट करताना देखील आपल्याला छातीच्या मापानुसारच घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या पावणे नऊ इंच म्हणजे पस्तीस इंच होती, तर मार्जिनसोबत आपल्याला पावणे नऊमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं होतं, म्हणजेच पावणे अकरा. तर थोडं पाव इंच जास्त झालं तरी चालतं, ह्या हिशोबानं अकरा इंचाची आपण घडी टाकलेली आहे. तर आपला अकरा इंच आहे का ते पाहून घेऊया. हे पहा, तर अगदी बरोबर अकरा इंचाची आपली ही घडी आहे. तर आता इथून आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर आता इथून आपल्याला हे अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर आता इथून इथं आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. तर उंची आपली साडे तेरा इंच आहे, तर आपण मार्जिनचं एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडे चौदा इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हे झालं आहे साडे चौदा. आता या साडे चौदापासून आपण अशी घडी टाकणार आहोत. तर साडे चौदा इंचाची अशी घडी टाकली आणि ह्याच्यावरती आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत उंचीमध्ये. मागच्या भागामध्ये आपण एक इंच घेतलेला, पुढच्या भागामध्ये आपण दीड इंच. तर मागच्या बाजूला आपण साडे चौदा घेतलेला आहे, तर पुढच्या बाजूला आपण सव्वा पंधरा घेणार आहोत. पण इथं आपला अस्तर थोडा कमी पडत आहे, एक अर्धा इंच कमी पडत आहे, तर मी त्या अर्धा इंच जोड देऊन घेणार आहे. तर आता आपण पहिला शोल्डरची मापे वगैरे टाकून घेऊया. तर ब्लाऊजचा शोल्डर हा पावणे सहा इंच आहे, तर इथे पावणे सहा इंचावर एक पॉईंट देऊया. आणि मुंडा देखील पावणे सहा इंच आहे, तुम्ही सहा देखील घेऊ शकता. हे पहा, तर मी पावणे सहा इंचावर पॉईंट देते. ब्लाऊजची छाती पस्तीस इंच आहे, पस्तीसचा चौथा भाग हा पावणे नऊ इंच होतो, तर पावणे नऊ इंचावर एक असा पॉईंट दिला आणि हे दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर अडीच इंच आपण गळा रुंदी घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला खूपच छोटा आहे, त्यामुळे अडीच इंच गळा रुंदी घेतली. आणि पुढील गळा आपण सहा इंच ठेवणार आहोत. आणि हे पुढील गळ्याचं माप आपण तुम्हाला माहिती आहे, आपण जुन्या ब्लाऊजवरून मापे घ्यायचा व्हिडिओ ह्याच्या आधी दोन दिवस व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तिरकं माप आपण घेतलेलं आहे.
हीच मापे आपण जुन्या ब्लाऊजवरून घेतलेली होती.
मार्जिनसाठी काही वाढवायचं वगैरे नाही आहे. तर मी ते सहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. तसेच आपण मुंड्याचा देखील आकार काढून घेऊया. तर इथून आपल्या सव्वा एक इंच घ्यायचं आहे. तर इथे सव्वा एक इंच का घ्यायचं, दीड इंच का नाही, हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर टेप तसाच खाली ओढून मी पावणा एक इंचावर एक असा पॉईंट दिलेला आहे. आणि हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता मुंड्याचा आकार झाला. आता आपण क्रॉसपट्टी काढूया. तर खालच्या साईडला आपण क्रॉसपट्टी तीन इंच घेणार आहोत. तर इथं आपला अर्धा इंच ब्लाऊज पीस कमी असल्यामुळे अडीच इंच आपण घ्यायचं आहे. म्हणजे जे आपलं कमी पडत आहे ते आपण क्रॉसपट्टीलाच आपण जोड देणार आहोत. तर मी ते अडीच इंच घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक इंचाचा जोड द्यायचा आहे, कारण इथे ऑलरेडी अर्धा इंच कमी पडत आहे. जर इथे कमी पडत नसतं तर आपण क्रॉसपट्टीला अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतो, पण इथं अर्धा इंच आपल्या उंचीमध्ये अस्तर कमी पडतं, त्यामुळे हे अर्धा इंच आणि क्रॉसपट्टीचं मार्जिन अर्धा इंच असं म्हणून एक इंच आपण क्रॉसपट्टीला एक्स्ट्रा घेणार आहोत. तर ह्या साईडला मी दोन इंच घेणार आहे आणि ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. तसेच कंबर आपली साडे एकोणतीस आहे, म्हणजेच साडेसातला एक दोरी कमी घेऊया आपण. यामध्ये पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दोन इंच. तर आता जो गळा आहे आणि जी क्रॉसपट्टी आहे त्यांच्यामध्ये जितकं अंतर येतं त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर ह्याच्यामध्ये हे सहा इंच आलेलं आहे, तर ह्याचा सेंटर आपण तीन इंच घेणार आहोत. तसेच इथून इथं जे आपल्याला डाचासाठी पॉईंट द्यायचा आहे तो कितीवर द्यायचा आहे पहा, तर तो आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा दहावा भाग कसा काढायचा, जितकी तुमची छाती आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे तुमची छाती पस्तीस इंच आहे तर तीनच्या आणि पाचच्या मध्ये एक पॉईंट दिला म्हणजे तीन पॉईंट पाच इंच छातीचा दहावा भाग झाला. तर इथे तीन पॉईंट पाच इंचावर मी पॉईंट दिला आणि वरती इथे आपण अडीच इंचावर एक पॉईंट देऊया. ह्या अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच असा आपण डाच घेणार आहोत. म्हणजे एकूण आपला हा एक इंचाचा डाच होणार आहे. आणि इथून ह्या डाचापासून इथपर्यंत ही लाईन आपण अशी थोडी मोठी आखून घेऊया आणि ह्या डाचापासून इकडं आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर जिथे दीड इंच येतं तिथून आपला हा डाच सुरू होणार आहे. तर इथून हे आपला असा डाच असणार आहे. तर हा डाच आपला इथून आहे. तर इथून देखील इकडं आपल्याला दीड इंचच घ्यायचा आहे. तर पहा इथे हे दीड इंच घेतलेलं आहे आणि ह्या पॉईंटपासून इकडं आणखीन एक दीड इंच घ्या. पहिला आपण ही लाईन आखून घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथून आपल्याला वरती क्रॉस पट्टीपासून आपल्याला वरच्या साईडला दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे दोन इंचावर पॉईंट दिला आणि इथून जो पॉईंट आहे तिथून आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत आणखी लाईन आखून घ्यायचा आहे. म्हणजे हा झाला आपला आणखीन एक डाच. तर हा झाला आणखीन एक डाच आणि ह्या डाचापासून इकडं आणखीन एक दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे तो जाणार आहे डाच आपला मुंड्यामध्ये. तर हा डाच आपला मुंड्यामध्ये गेला आणि हा डाच आपल्याला असा थोडा फुगीर घ्यायचा आहे.
तर हे आपले डास देखील लिहून झालेले आहेत. आता आपण ब्लाऊज कट करून घेऊया. तर कट करताना आपल्याला पहिला क्रॉस पट्टी कट करायची आहे, फक्त वरचे दोन पदर धरून. तर फक्त वरचे दोन पदर घेतलेले आहेत, कारण खालती आपल्या ब्लाऊजची ही पाठीमागील भागाची उंची आहे. तर आपण आता गळा देखील कट करून घेऊया, कारण पुढचा आणि पाठीमागील गळा सेम आहे. पुढचा गळा आपण तिरका घेतला होता तर सहा इंच आलेला होता आणि पाठीमागील गळा आपला साडेपाच इंच होता, म्हणजे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनचं वाढवला तर तो देखील सहा इंचच झालेला आहे. तर हा देखील पुढच्या मुंड्याचा आकार देखील आपण कट करून घेऊया. आणि इथे दोन्ही साईडला अशा प्रकारे आपल्याला कट मारायचे आहेत, म्हणजे इथं आपलं शोल्डर आपल्याला जोडता येईल. असं हे उघडून घ्यायचं आहे. हे दो हे जे पुढचा भाग आहे ह्याचा फक्त आपल्याला हा आतला आकार कट करायचा आहे. अस्तर हे कट करून झालेलं आहे. आता आपण पडदिशान भाई कट करून घेऊया. तर भाईसाठी डब्बल घडी टाकलेली आहे आणि आणखीन एक घडी म्हणजे चोबल घडी आपण टाकणार आहोत. तर बाही आपली सव्वा सात इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असं मिळून आपण पावणे आठ इंचावर पॉईंट देणार आहोत. तर पावणे आठ इंच आपण पॉईंट द्यायचा आहे. तर हे पावणे आठ इंचावर पॉईंट दिला. तसेच दंडघेर आपला साडेपाच इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच. ही लाईन आपण पूर्ण अशी आखून घेऊया. हाईट आपण साडेतीन इंच देणार आहोत आणि इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. मी बाहेरून इथे घेतलेली नाही, कारण आपला इतकाच कपडा आहे, त्यामध्ये पुढे जोड द्यावा लागणार आहे. तर हे आता आपण असं कट करून घेऊया आणि इथे सेंटरला एक कात्रीने कट मारायचा आहे. तसेच बाहीचा पुढचा आकार देखील आपल्याला इथून अशा प्रकारे घ्यायचा आहे. तर हा पुढचा आकार देखील कट करूया आणि इथे देखील आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. आणि इथे देखील ह्याच्यामध्ये आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर ही आपली क्रॉसपट्टी मी हवा असेल तर ह्याच क्रॉसपट्टीला जोड देऊ शकता, पण मी वेगळीच क्रॉसपट्टी घेणार आहे कारण ही खूपच लहान आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आणखीन एक इंच वाढवायचं आहे. तर ही आहे अडीच इंच. तर आता आपण इथे साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहोत. क्रॉसपट्टी फक्त आता आपल्याला डब्बलच कापडाची पाहिजे आहे, चोबल कापडाची नको, कारण आपण अस्तरचं ब्लाऊज कट करत आहोत. तर इथे साडेतीन इंचावर एक पॉईंट दिला आणि इकडे खालच्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे तीन इंचावर दिला आणि ही तिरकी लाईन अशी जोडून घ्यायची आणि हे असं कट करून घेऊया.
तर ही झाली आपली क्रॉसपट्टी. तर आता आपण साडीच्या कापडावरती अस्तर ठेवूया आणि कट करूया. तर हे असे कडेचे जे दोरे असतात ते कट करून घ्या, नाहीतर तुम्हाला ब्लाऊज कट करताना मध्ये मध्ये डिस्टर्ब होणार आहे. तर मी हा भाग असा ठेवून बघितला, पण दोन्ही साईडून हा साडीतला कपडा कमी पडतो, त्यामुळे जोड द्यायला लागणार आहे. तर मी जोड देण्याऐवजी काय करणार आहे पहा, तर हा जो अस्तर आहे हा सेंटरपासून आपण कट करून पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग वेगळा करून घेणार आहोत. त्यामुळे ब्लाऊज कट करणं सोपं जातं, कारण त्या अस्तरचा कपडा आपला कमी आहे. हे पहा, तर हे कट करून घेतलं तर हा पुढचा भाग, हा पाठीमागचा भाग. तर आता आपण हे ब्लाऊजवरती पुढचा भाग पाठीमागचा भाग ठेवून व्यवस्थित कट करू शकतो. तर ही अशी डबल घडी टाकून घेतलेली आहे. तर आता इथे आपण पाठीमागचा भाग आपण ठेवून घेतला, तर इथे आपण बाही ठेवून घेणार आहोत आणि ह्या भागामध्ये आपण पुढचा भाग ठेवून घ्यायचा आहे, करून घेणार आहोत. तर इथे पहा, आपण इथून सरळ कट करण्याऐवजी थोडंसं इथून आतून जास्ती घेऊन तिरकं कट करणार आहोत. हे पहा, दोन्हीही भाग अस्तरचा आणि साडीतला. तर आपण इथं पुढच्या भागाचं कटिंग पाहूया. बाही ह्या साईडला ठेवणार आहे, म्हणजे आपला जोड वगैरे पडणार नाही, कारण बाही इथे ठेवली तर खूप जोड येतो, त्यामुळे इथे अशा प्रकारे आपण तर बाही इथे ठेवलेली आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर जो आपला साडीतला कपडा आहे तो खालच्या साईडला अर्धा इंच जास्ती ठेवायचा आहे आणि अस्तरचा कपडा आहे तो हे पहा अर्धा इंच असा वर ठेवायचा आहे, बाहीच्या वरती अर्धा इंच, म्हणजे साडीतला कपडा आहे तो खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा यायला हवा आहे. पहा तुम्हाला पाहू शकताय तुम्ही, मी झूम करून दाखवलं, एवढा आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही ह्या साईडला दीड इंच आणि ह्या साईडला दीड इंच आपण एक्स्ट्रा साडीतला कपडा ठेवलेला आहे, कारण आपल्याला तिथे अस्तरच्या ह्याला जोड द्यायचा आहे. तर इथे आपल्याला एवढं जोड लागणार आहे. तर आता हा पुढचा भाग आपण इथे कट करून घेऊया. तर इथे देखील आपल्याला जसं आपण पाठीच्या भागाचं तिरकं कटिंग केलं तसं इथे देखील आपल्याला थोडं तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर हा झाला पुढचा भाग आणि इथे आपण आपली क्रॉस पट्टी ठेवणार आहोत. तर हे डब्बलच आपला कपडा आहे, तर यावरती आपण क्रॉस पट्टी ठेवून कट करूया. तर क्रॉस पट्टीला आपला थोडा जोड द्यावा लागणार आहे. हे पहा, अगदी थोडासा जोड जोड द्यावा लागणार आहे. तर हा पुढचा भाग, ही क्रॉस पट्टी, ही बाही आणि हा पाठीचा भाग हे आपलं सर्व कटिंग करून झालेलं आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने खूप कमी वेळामध्ये अस्तरचं ब्लाऊज आपलं कट करून झालेलं आहे, तरी पण झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.